Hello everyone, welcome to Preeti's blog. So साडेआठची shift आहे आणि मी चालली आहे साडेनऊ वाजता. मॅनेजर आतून खूप शिव्या देत असेल, पण मला काही बोलला नाही आहे. हां, आणि आता एकदा रॅपिडो बुक केली, त्याचा टायर फुटला, मग मी दुसरी ऑटो करून आली. भेटूया आपण ब्रेकमध्ये. So guys, we are on break आणि आज अनिकेतनी पावभाजी आणली आहे, तर लगेच केस नीट करते.
ही बघा, ही बघा.
ही बघा. आणि आम्ही सगळे सपोर्ट आज ब्रेकवरती आहे. R D A support, manager, मॅनेजरला दाखवतो तुम्हाला. अनिकेत the future manager. सगळे ब्रेक, सगळे सगळे ब्रेकवरती आहेत. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर मॅनेजरचे रिॲक्शन बघूया आपण, ते नंतर अपलोड करते मी.
दस प्लेट एक साथ लेके खाएगा.
किसने लिया है प्लेट? अच्छा, उसने लिया है क्या? तो इतना खाया है. सो फायनली मी घरी आली आहे. आजचा दिवस जास्त काही ब्रेक वगैरे नाही घेतला. साडेसहा वाजता लॉगआउट होतं, कारण की आज मी गेली होती साडेनऊ वाजता, पण साडेपाच वाजता सुटून आली असती, पण मॅनेजर बोलला थांब, दिवाळीचं काय ते दिवाळीचं गिफ्ट घेऊन जा. मग आम्हाला सगळ्यांना थांबवलं, जे जे साडेपाचचं लॉगआउट होतं सगळ्यांनी थांबवलं. आणि आम्हाला माहिती होतं दरवर्षीप्रमाणे काहीच नाही भेटणार, पण आम्ही पण थांबलो जाऊ दे म्हणून. आणि नंतरला त्यांनी रसगुल्ल्याचा डब्बा दिला वन थर्टी फायवाला, जे की त्यांना अजून कमीमध्ये भेटला असेल. एवढी कंजूस लोकं ना आजपर्यंत मी कुठेच नाही पाहिली. अशी असते दिवाळी आमच्याकडे. ठीक आहे, कालच मी म्हटलं नवऱ्याने गुलाबजामुनचा डब्बा आणला असेल, रसगुल्ल्याचा डब्बा देते. चला आता जेवण बनवायला लागूया. आज वसुबारस आहे, तर मग दिवे वगैरे लावते मी पटापट, सगळं आवरते आणि आणि जेवण बनवून घेऊया. पीठ पण दळायला टाकायचे, पीठ दळायला नाही टाकले, खूप दिवस झाले आणि संपले आता ते.